नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी पीक विमा 2023चा जे काही वितरण व्हायचा राहत होता त्या शेतकऱ्यांना आता एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण होणार आहे. पण त्याआधी संपूर्ण माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही पीक विमे 2-3 वर्षापासून शेतकऱ्यांना काही मिळत होते, काही मिळाले नव्हते व काही अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर आला नव्हता. त्यामुळे त्यामध्येच एक 2023चा रब्बी पीक विमा जो की शेतकऱ्यांना आला नव्हता तो आता वितरण होण्यास पुन्हा सरकारने तेज गतीने पाऊल उचललेलं आहे. आता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे मिळणार आहेत. यामध्ये राज्यातील 34 जिल्ह्यातील जे काही पीक पाहणी, पीक नोंद किंवा पीक क्लेम केलेले शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हे पीक विमा पोहोचणार आहे. यामध्ये तुमचे आधार कार्ड बँकला संलग्न असताना त्या बँकेमध्ये हे पैसे पाहायला मिळणार आहेत व त्याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांची KYC complete असणार आहे त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 55,000 रुपये असा इथपर्यंत, तर हेक्टरी 12,500 ते 55,500 या दरम्यान तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच की या दोन्हीच्या मधात यामध्ये तुमची बागायती शेती असो, जिरायती शेती असो, फळबाग असो किंवा इतर कोणती शेती असो, त्यामुळेच त्यानंतर तुमचे 10%पेक्षा जास्त नुकसान झाले असते म्हणजे की 2023च्या दरम्यान, तर तुम्हाला हा पीक विमा मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर बरेचसे शेतकरी असे होते की त्यांनी पीक विमा भरला होता. त्यानंतर सरकार असे म्हटले होते की सरसकट पीक विमा होईल. आता यामध्ये सरसकट पैसे मिळतात का हे ज्या शेतकऱ्यांची पीक विमा भरला होता त्यांना मिळतात हे पाहायचे आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल लवकरात लवकर सबस्क्राईब करून का, कारण की प्रत्येक पीक विम्याचे असो, नवीन योजनेचे असो अपडेट तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळते. त्याचबरोबर आता महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यातील त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असो, नांदेड असो, हिंगोली असो, परभणी असो, धाराशिव असो, वाशिम असो, नाशिक असो, त्यानंतर गडचिरोली असो, वर्धा असो, अशा बऱ्याचशा जिल्ह्यांची जे काही आहेत ते पैसे मिळणार आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील 34 जिल्हे असून जे काही शेतकरी पात्र असतात त्यांना योग्य ती रक्कम या पीक विम्याद्वारे मिळणार आहे. तर यामध्ये आता तुम्हाला सांगतो, आजपासूनच पीक विम्याचे पैसे तुमच्या खात्यावर जमा करण्यास, वितरण करण्यास सुरू करण्यात आले आहे. त्याचबरोबर माणिकराव कोकाटे साहेबांनी सांगण्यात आले की जे काही पैसे तुम्हाला मिळणार आहेत ते DBTद्वारे मिळणार आहेत. म्हणून संपूर्ण शेतकऱ्यांना आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर 2023चा रब्बी पीक विमा पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारची माहिती होती जी की कशी वाटली कमेंट करा व त्याचबरोबर नवीन माहिती पाहायची असेल तर कमेंटला हाय करा, चॅनल सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर.